हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी गौरी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला सुद्धा असं वाटतं ना की तुमचे केस छान लांबसडक असावेत, काळेभोर असावेत आणि घनदाट असावेत, तर त्याचसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी केसांच्या वाढीसाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, ज्याच्यामुळे आपली खूप जास्त प्रमाणात केस गळती होते, केसांचं आरोग्य खराब होतं आणि परिणामी ना केस आपले वाढतच नाहीत. अगदी साध्या सोप्या दररोजच्या उपयोगात येणाऱ्या अशा टिप्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला, आपल्या केसांचं आरोग्य आणि आपलं ओव्हरऑल शरीराचं आरोग्य सगळ्यात जास्त अवलंबून असतं ते आपल्या खाण्यापिण्याच्या योग्य सवयी. त्यामुळे सुरुवातच मी करते ते आपल्या आहारापासून. आपला आहार व्यवस्थित असेल, आपल्या झोपेचं शेड्यूल जर व्यवस्थित असेल तर साहजिकच त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर, आपल्या केसांवर, ओव्हरऑल आपल्या शरीरावर, आपल्या चांगल्या हेल्थवर परिणाम त्याचा खूप चांगला दिसून येतो. तर त्यासाठी जर खरोखर तुम्हाला तुमच्या केसांचं आरोग्य चांगलं व्हावं असं वाटत असेल तर सुरुवात तुम्ही तुमच्या आहारापासून करा. दररोज आपण काय खातो, बाहेरचे पदार्थ किती खातो, तळलेले पदार्थ किती खातो, शरीराला ज्या गोष्टींची अजिबात आवश्यकता नाही अशा अरबट चरबट वस्तू आपण किती खातो हे पहिलं तुम्ही बघा आणि त्याच्यामधूनच तुमच्या लक्षात येईल की आपल्या शरीराला, आपल्या केसांना जी आवश्यक घटक आहेत, आपल्या केसांच्या वाढीसाठी जे आवश्यक घटक आहेत तर ती आपल्या आहारातून आपल्या केसांना मिळत आहेत का? जर ती पोषक तत्व तुमच्या आहारातून केसांना मिळत नसतील तर कसे तुमचे केस वाढणार आहेत? बिलकुलच वाढणार नाहीत. त्यासाठी तुम्ही तुमच्या आहारावर लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून तुमचं व्यवस्थित शरीराची सुद्धा व्यवस्थित हेल्थ राहील आणि तुमच्या केसांचं आरोग्यसुद्धा खूप चांगलं सुधारण्यासाठी मदत होणार आहे. आहारानंतर आहार इतकीच महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे झोप. दररोज आपल्याला किमान सात ते आठ तासांची झोप मिळणं आवश्यक आहे. तर त्यासाठी दररोज आपली तेवढी झोप पूर्ण होते की नाही हे सुद्धा आपण बघायला पाहिजे. हल्ली आपल्या कामाचा व्याप इतका वाढला आहे ना की रात्री अकरा वाजता झोपणं, बारा वाजता झोपणं हे तर नॉर्मल रुटीन झालेलं आहे. पण त्याचाच परिणाम आपण बघतो की आपल्या केसांवर, आपल्या आरोग्यावर झालेला दिसून येतो. आरोग्याच्या अनेक तक्रारी सुरू झालेल्या असतात आणि केसांचं सुद्धा आपलं आरोग्य खराब झालं आहे. तर त्यासाठी आपला आहार व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आहार झाल्यानंतर आपण श आपल्या शरीराला व्यवस्थित रात्रीची झोप देतो की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. जेवढी आपल्याला रात्रीची शांत झोप लागेल, जेवढी आपल्याला सात ते आठ तासांची किमान झोप आवश्यक असते, याच्यामध्ये काय होतं, आपलं शरीर पुन्हा एनर्जेटिक होतं, आपल्या शरीराला रिलॅक्स होतं आणि आपल्या शरीराची पुन्हा निर्मिती होत असते. तर त्यासाठी आपल्याला सात ते आठ तासांची झोप ही खूप जास्त आवश्यक आहे. आपण बऱ्याचदा बघतो जेव्हा आपली झोप जास्त होत नाही ना, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ना त्याचा परिणाम आपल्याला डोकेदुखी होते, आपल्या डोळ्यांखाली डार्क सर्कल वगैरे यायला लागतात. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी सुरू होतात आणि त्यातलाच एक भाग म्हणजे आपल्या केसांचं आरोग्यसुद्धा बिघडतं. तर त्यासाठी तुम्ही तुमचा आहार सुधारणं गरजेचं आहे, तुमच्या झोपेच्या वेळा निश्चित करणं गरजेचं आहे आणि कमीत कमी किमान सात ते आठ तासांची झोप घेणं आवश्यक आहे. आता हे झालं आपल्या जेवणा खाण्याच्या बाबतीत आणि आपल्या झोपेच्या बाबतीत. त्याच्यानंतर मेन मुद्दा आपण सुरू करूया तो म्हणजे आपल्या केसांची काळजी. आता आपल्या केसांच्या काळजीमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आणि जी दररोज करायची आहे ती म्हणजे दररोज आपण आपले केस विंचरायचे आहेत. आता आपण तर आपले केस दररोज दोन ते तीन वेळा विंचरतो, पण अशाही महिला आहेत की ज्यांना खरोखरच केस विंचरण्यासाठी सुद्धा टाईम नसतो. हे मी माझ्या स्वतःच्या उदाहरणावरून सांगते. गेल्या काही महिन्यांमध्ये जेव्हा माझं बाळ एकदमच लहान होतं, त्याला घेण्यासाठी कोणी नव्हतं, तेव्हा असं होतं की कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस मला केस विंचरतासुद्धा येत नव्हते आणि त्याचा आपल्या केसांच्या आरोग्यावर किती परिणाम वाईट होतो हे सुद्धा मी अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे ना अगदी पाच ते दहा मिनटं रात्री झोपण्याच्या पूर्वी जेव्हा मी माझ्या केसांमध्ये इतका बदल बघितला, इतका हेअर एक्स्ट्रीम हेअरफॉल बघितला, तेव्हा मी अगदी तुम्हाला दिवसभरात वेळ नाही मिळाला ना तर रात्री झोपण्याच्या आधी तरी केस एकदा तरी दिवसातून विंचरायचे, जेणेकरून काय होतं केसांमध्ये जास्त गुंता होत नाही. जर तुम्ही दोन ते तीन दिवस केस विंचरले नाही, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही केस विंचरायला जाता इतका प्रचंड हेअरफॉल होतो, अगदी असे केसांचे पुंजकेच्या पुंजके निघतात. तर त्यासाठी ना दररोज केस विंचरायचे ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, ज्याच्यामुळे आपला गुंता कमी होईल, आपला हेअरफॉल कमी होईल आणि त्याच्यामुळे आपलं केसांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. आता दुसरी गोष्ट, केस तर आपण दररोज विंचरणार आहोत, पण केस विंचरण्याची पद्धत ही सुद्धा खूप मॅटर करते. आता बऱ्याच जणांना सवय असते की कंगवा घ्यायचा आणि डायरेक्ट केस विंचरायला लागायचं, पण असं करायचं नाही. जेव्हा आपल्याला केस विंचरायचे तर सुरुवात आपल्या केसांच्या शेंड्यांपासून करायची. सगळ्यात खालच्या भागाला पहिले केस विंचरायला घ्यायचे, खालच्या भागातला जो गुंता आहे तो सोडवून घ्यायचा, मग मधल्या भागातला गुंता आहे तो सोडवून घ्यायचा आणि मग आपल्या केसांच्या मेन भागाचा, केसांची जी मुळं आहेत, टाळूचा भाग आहे, तिथून केस आपण विंचरायला सुरुवात घ्यायची. म्हणजे केस विंचरताना सुरुवात आपण खालून वरपर्यंत करायची. त्याच्यामुळं काय होतं, गुंता आपला जो खालच्या खालच्या साईडनं जास्त झालेला असतो तर तो गुंता सोडवण्यासाठी खूप मदत होते. पटकन आपला गुंता सुटला जातो. कारण गुंता बघा, इथले आपले केस असतात, इथे अजिबात गुंता होत नाही. जेवढे आपले केस मोकळे असतात आणि जेवढे आपल्या केसांची लेंथ असते तर त्याच्यामध्ये गुंता जास्त झालेला असतो. त्यामुळे तो पहिला गुंता सोडवायचा आणि मग इकडे केस विंचरायला यायचे. याच्यामुळे तुम्ही बघू शकाल बऱ्याच तुमचा हेअरफॉल जो आहे ना तो, तो या एका गोष्टीमुळे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर त्यासाठी खालपासून वरपर्यंत केस दररोज विंचरून घ्यायचे आहेत. आता केस विंचरल्यानंतर नंतरची नेक्स्ट स्टेप आहे तर ती म्हणजे आपल्या केसांना आपण तेल लावणं. केसांना तेल लावणं म्हणजे तुमच्या केसांचं आरोग्य चांगलं ठेवणं यासाठीची पहिली पायरी आहे. केसांना जितकं तुम्ही चांगलं तेल लावाल, केसांमध्ये जितकं चांगलं तेल ते मुरेल तितकं तुमच्या केसांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. जसं आपण एखाद्या गाडीला जर पेट्रोल भरलंच नाही तर ती गाडी अजिबातच चालणार नाही, अजिबातच काम करणार नाही. त्याच पद्धतीनं आपण आपल्या केसांना पोषण जर दिलं नाही, केसांना जर तेल लावलं नाही तर कशी आपली केसं चांगली राहतील, अजिबातच चांगली राहणार नाही. लगेच तुमचे केस निस्तेज वृक्ष दिसायला लागतील आणि भरपूर प्रमाणात केसांची गळतीसुद्धा व्हायला लागेल. त्यासाठी नेहमी केस धुण्याच्या अगोदर तुम्ही केसांना तेल लावायचं. आता केसांना तेल लावायचं ठीक आहे, पण तेल कधी लावायचं? जर तुम्हाला रात्रभर केसांना तेल लावून ठेवणं शक्य असेल तर तुम्ही रात्रभर केसांना तेल लावून ठेवू शकता. अगदी शक्य नसेल तर तुम्ही केस धुण्याच्या अगोदर किमान दोन तास किंवा किमान एक तास केसांना छानपैकी तेल लावून ठेवायचं आणि मग केस धुवून घ्यायचे आहेत.
केसांना तेल न लावता केस धुतले तर केस धुतल्यानंतर तुम्ही बघाल खूप जे नुसता केसांचा व्हॉल्यूम दिसत राहतो आणि अजिबात त्या केसांना शाईन दिसत नाही आणि काहीच दिसत नाही. तर त्यासाठी व्यवस्थितपणे केसांच्या मुळांना तेल लावायचं आणि त्याच्यानंतर मग आपण केस धुवायचे आहेत. आता केसांना तेल लावण्यासाठी तुम्हाला जे तेल सूट होतं तर तेल ते तेल तुम्ही घ्या. शक्यतो आपल्या घरातच सगळ्या गोष्टी अगदी साध्या सोप्या इझिली अवेलेबल असतात. उगाचच एक्स्ट्रा खर्च करण्याची अजिबात गरज नाही की माझ्या केसांची वाढ होत नाही आहे म्हणून मी ह्या ब्रँडचं तेल लावले, त्या ब्रँडचं तेल लावले. तुम्हाला अफोर्डेबल होत असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. पण बऱ्याच जणी अशा असतात ना की उगाचच आपण मा मार्केटमध्ये जाऊन गोष्टी घेऊन येतो आणि त्या केसांवर सूट होतात की नाही हे माहिती होत नाही. तर त्यासाठी साधी सिंपल गोष्ट आपलं रोजचं जे पॅराशूटचं कोकोनट ऑइल आहे ते, किंवा हल्ली घाण्यावरचं जे तेल मिळतं शुद्ध कोकोनट खोबऱ्याचं तेल, तर ते तेल तुम्ही केसांना लावू शकता. तुमच्याकडे थोडाफार अजून वेळ असेल तर तुम्ही घरगुती तेल आहे त्याच्यामध्ये अजून काही एक्स्ट्रा मटेरियल म्हणजे मेथीदाणे असतील, त्यानंतर जास्वंदाचं फूल असेल, कोरफड असेल, कढीपत्ता असेल, अशा सगळ्या गोष्टी टाकून आपण घरगुतीसुद्धा केसांच्या वाढीसाठी तेल बनवतो. तर तेल तेलसुद्धा तुम्ही बनवून केसांना लावू शकता. या केसांच्या काळजीच्या, केसांच्या हेअर मास्क, केसांचे ऑइलिंग याचेसुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीनं घरगुती एखादं तेल तयार करा. ते नसेल जमत तर तुम्ही साधं आपलं कोकोनट ऑइल घ्या. आता तेल लावताना ते तेल थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि मग ते तेल केसांना लावायचं आहे. तेल लावताना केसांच्या मुळांमध्ये पहिलं तेल लावायचं, व्यवस्थित आपल्या बोटांनी आपल्या बोटांनी छानपैकी बोटांनी मसाज करायचा, नखांनी नाही. आपल्या बोटांनी केसांना असं सर्क्युलर मोशनमध्ये छानपैकी मसाज करायचा हलक्या हाताने. जर तुमच्याकडे कोणी अवेलेबल असेल, म्हणजे आई असेल, कोणी आजी वगैरे असेल, तर त्यांनी मसाज केला तर एकदम छान रिलॅक्स वाटतं. नसेल कोणी तर आपल्या हाताने करायचा, किंवा एक मसाजर मिळतं हेड मसाजर, तर त्या हेड मसाजरने मसाज करायचा, एकदम छान रिलॅक्स आणि निवांत वाटतं. आणि मग रात्रभर तुम्हाला लावायचं असेल तर संध्याकाळी छानपैकी झोपून जायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर शॅम्पू करायचा. आता शॅम्पू करताना तुम्हाला जो पण कुठला शॅम्पू सूट होत असेल तर तो शॅम्पू व्यवस्थित तुम्ही केसांवर अप्लाय करायचा. कुठलाही शॅम्पू कधीही घेतल्यानंतर असा हातामध्ये घेतला आणि डायरेक्ट केसांवरती अप्लाय असा अजिबात करायचा नाही, त्याच्यामुळे आपल्या केसांचं आरोग्य खूप खराब होतं. शॅम्पू जे आहे ना तो आपल्या केसांचे जे टाळू आपण तेल वगैरे लावतो, ते टाळूकडचा भाग जो खराब झालेला असतो, धूळ मिट्टी वगैरे बसलेली असते, तर तो क्लीन करण्यासाठी वापरतात. तर त्यासाठी डायरेक्टली शॅम्पू न वापरता तो पाण्यामध्ये व्यवस्थित डायल्यूट करायचा, ज्यामुळे तो लिक्विड फॉर्ममध्ये होतो आणि मग तो केसांवर अप्लाय करायचा. वरती छानपैकी केसांना तो चोळून घ्यायचा आणि मग राहिलेला शॅम्पू अशा पद्धतीनं खाली आपण केसांवर अप्लाय करत करत खालचे केससुद्धा धुवून घ्यायचे, कारण जास्त शॅम्पूची गरज असते ती आपल्या टाळूवर असते, ह्या पूर्ण केसांच्या लेंथवर जास्त शॅम्पूची गरज नसते. त्यामुळे पहिला शॅम्पू जो आहे तो छानपैकी केसांच्या टाळूवर लावायचा, सगळीकडे इक्वल अमाऊंटमध्ये तो डायल्यूट केल्यामुळे पसरतो आणि छान इथं केसांना असा हलक्या हातानं मसाज करायचा आणि मग तोच जो फेस आहे शॅम्पूचा तर तो खाली कॅरी करत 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 आपले हे जे खालचे केसांची लेंथ आहे तिथे अप्लाय करायचा आणि केस छानपैकी धुवून टाकायचे. आता केस धुताना शक्यतो कोमटच पाणी वापरायचं, कोमटपेक्षा पण अगदी गुणगुणं पाणी जरी असेल ना तर ते वापरायचं. सध्या तर उन्हाळा आहे त्यामुळे थंड पाण्यानं केस धुतले तर अगदी चांगलं. अजिबात कडक गरम पाणी केस धुण्यासाठी वापरायचं नाही, त्याचासुद्धा केसांच्या आरोग्यावर परिणाम होतो, केस गळायला लागतात आणि खूप जास्त प्रमाणात केसांचं जे चमक असते केसांची ती निघून जायला निघून जायला सुरुवात होते. तर त्यासाठी कोमट गुणगुणं पाणी जे असेल किंवा थंड पाणी केस धुण्यासाठी वापरायचं आहे. आता केस धुतल्यानंतर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कंडिशनर रेग्युलरली वापरू शकता, पण बऱ्याच जणी अशा आहेत की ज्या कंडिशनर नाही वापरत. पण कंडिशनर वापरलं तर केस आपले छान धुतल्यानंतर पण ना केसांना एक छानपैकी शाईन येते आणि मेन गोष्ट म्हणजे ना केस असे मॅनेजेबल होतात. आता कंडिशनर वापरताना कंडिशनर पाण्यामध्ये डायल्यूट करायचं नाही, कंडिशनर हातावर घ्यायचं आणि केसांची जी लेंथ आहे, टाळूवर नाही, केसांची लेंथ आहे त्याच्यावरती कंडिशनर अप्लाय करायचं. दोन ते तीन मिनटं ठेवायचं, त्याच्यानंतर पाण्याने कंडिशनर धुवून टाकायचं. पूर्ण पण घासून कंडिशनर धुवायचं नाही, फक्त असं पाणी टाकायचं आणि अशा पद्धतीनं कंडिशनर धुवून टाकायचं, जेणेकरून ते केसांमध्ये एक प्रकारचं मॉइश्चर लॉक होऊन जातं. तर अशा पद्धतीनं तुम्ही कंडिशनर केस धुतल्यानंतर वापरू शकता. आता कंडिशनर अप्लाय केल्यानंतर एक मऊ कपडा घ्यायचा आहे, काहीच नसेल किंवा कॉटनचा जुना टी शर्ट असतो त्या जुन्या टी शर्टनं केस आपले व्यवस्थित गुंडाळून वरती बांधून ठेवायचे आहेत. आता केसांमधलं थोडंसं पाणी सुकल्यानंतर, केस म्हणजे अर्धे सुकलेत किंवा अर्धे ओले आहेत, त्याच्यानंतर तुम्ही केसांना सिरम लावायचं आहे. तर ते सिरम लावल्यामुळं काय होतं, आपल्या केसांना एक छानपैकी चकाकी येते आणि केस आपले ना छान सिल्की शाईन व्हायला मदत होते. जर तुम्हाला सिरम नसेल लावायचं तर काही हरकत नाही, ह्या स्टेपमध्ये सुद्धा तुमच्या केसांचं आरोग्य चांगलं राहतं. पण हवं असेल तर तुम्हाला केस थोडेसे अर्धे सुकलेले आहेत, अर्धे ओले आहेत, तर त्यावेळी सिरमचे दोन दोन तीन थेंब घ्यायचे, हातावर चोळायचे आणि आपण तेल लावतो तर अशा पद्धतीनं लेंथवर सिरम अप्लाय करायचं आहे. सिरम लावल्यानंतर ते अजिबात धुवायचं नाही, तर तसंच ठेवायचं, अजिबात ते धुवायचं नाही, ते तेलासारखंच असतं, त्याच्यामुळे आपले केस छान सिल्की आणि शायनी होतात. तर ही पूर्ण आपली केस तर ही पूर्ण आपली केसांची काळजी आहे. हे एक बेसिक केसांच्या काळजीचं रुटीन आहे, ज्याच्यामध्ये केस विंचरणं आलं, केसांना तेल लावणं आलं आणि केसांना शॅम्पू करणं आलं, शॅम्पू केल्यानंतरची काळजी हे सुद्धा आलं. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट माझ्याकडून राहिली, ती म्हणजे केस सुकवणं ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. तर केस सुकवण्यासाठी शक्यतो नॅचरली केस सुकून द्यायचे, पंख्याखाली किंवा कुठलाही ड्रायर वगैरे वापरायचा नाही, त्याच्यामुळे सुद्धा केसांच्या आरोग्यावर परिणाम होतो. शक्य तितकं जेवढे नॅचरली तुमचे केस सुकतील तेवढं तुमच्या केसांचं आरोग्य चांगलं राहील, कारण कुठल्याही नॅचरल गोष्टी ज्या असतात ना तर आपल्या हेल्थसाठी त्या चांगल्याच असतात. त्यामुळे केससुद्धा तुम्ही नॅचरली सुकवले ना तर त्याचा परिणाम तुमच्या केसांवर चांगलाच दिसणार आहे. तर हे झालं तुमच्या केसांच्या काळजीचं एक सिम्पल बेसिक रुटीन. आता याच्यापेक्षा अजून तुम्हाला तुमच्या केसांची चांगली काळजी घ्यायची असेल ना तर ह्याच्यापेक्षा अजून एक स्टेप तुम्हाला फॉरवर्ड जायला पाहिजे, ते म्हणजे केसांसाठी वेगळ्या वेगळ्या होम रेमेडीज ज्या असतात ना तर त्या तुम्ही अप्लाय करायच्या. सुरुवातीला तुम्ही पंधरा दिवसातून एकदा करा किंवा महिन्यातून एकदा करा, त्याचे रिझल्ट बघा आणि जसजसं तुम्हाला ते रिझल्ट आवडतील ना त्या पद्धतीनं तुम्ही पंधरा दिवसातून एकदा मग आठवड्यातून एकदा असं एक तुमच्या केसांचं हेअर केअर रुटीन सेट करू शकता.
आता घरगुतीउपाय जेव्हा आपण करतो ना तेव्हा घरगुती उपायांमध्ये आपल्या त्याला रिझल्ट येण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तर थोडेसे पेशन्स तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे, पण रिझल्ट हा नक्की मिळतो. आता हे झालं आपलं केसांचं रुटीन. पण अशा छोट्या मोठ्या टिप्स ज्या आहेत ना, अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आपण दररोज करायच्या आहेत. कधीही तुम्हाला बाहेर जायचं झालं ना तर शक्यतो केस जे आहेत ना तर ते बांधूनच बाहेर वगैरे कुठं जायचं असेल तर जायचं. रिकामे केस जास्त सोडायचे नाहीत, कारण जितके आपण रिकामे केस ठेवतो ना तितकं त्याच्यामध्ये जास्त गुंता होतो आणि मग तो सोडवण्यासाठी खूप जास्त आपला हेअरफॉल होतो. त्याच्यामुळे शक्यतो केस तुम्ही तुमचे बांधूनच ठेवायचे आहेत. प्रवासादरम्यान तर शक्यतो केस आपण बांधूनच ठेवायचे की कारण धुळीमुळे हवेमुळे आपल्या केसांना खूप जास्त त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे शक्यतो बाहेर जाताना वगैरे केस आपण बांधूनच ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर केसांना कधीही गरम पाणी केसांवरती जास्त अप्लाय करायचं नाही, अति म्हणजे नॉर्मल पाण्यानेच आपले केस व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. आपल्या केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी ना जेव्हा पण तुम्ही रिकामे बसलेले असता किंवा कुठलं काही टी व्ही बघत असता, प्रवास करत असता, जेव्हा तुमच्याकडे रिकामा टाईम आहे म्हणजे हाताने तुम्ही काहीच काम करत नाही, तेव्हा आपल्या हाताची जी नखं आहेत ना ती अशी एकमेकांच्यावर घासायची आहेत. याचा परिणामसुद्धा आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी भरपूर जास्त उपयोग होतो. काहीच आपल्याला मेहनत करायची नाही, जेव्हा आपण रिकामे बसतो तेव्हा आपलं फक्त हे असं असं करायचं, ह्याला कुठलंही लिमिट नाही, एवढ्या वेळेला करा, याच टायमिंगला करा. जेव्हा तुम्ही निवांत बसलाय त्यावेळेला फक्त असं असं करा. काही दिवसात तुम्हाला तुमच्या केसांच्या आरोग्यामध्ये फरक झालेला दिसेल, तुमच्या केसांमध्ये फरक झालेला दिसेल. रात्रीच्या वेळी जेव्हा आपण असो ना तेव्हा कधीही केस रिकामे सोडून झोपायचे नाहीत, त्याच्यामुळे सुद्धा आपले केस खूप जास्त गुंता होतो आणि मग ते सुद्धा केस गळतीचं खूप महत्त्वाचं कारण ठरू शकतो. त्यासाठी एक सैलसर रात्री झोपताना वेणी घालायची आणि मग झोपून जायचं आहे, त्याच्यामुळे अजिबात आपला जास्त हेअरफॉल होणार नाही आणि केसांचं आरोग्यसुद्धा खूप चांगलं राहायला मदत होते. तर या सगळ्यांना अगदी बेसिक गोष्टी आहेत, तर या बेसिक गोष्टी जर तुम्ही केल्यात ना तर नक्की तुम्हाला काही महिन्यांमध्ये काही दिवसांमध्ये ना तुमच्या केसांच्या आरोग्यामध्ये तुमच्या केसांमध्ये बदल झालेला दिसेल. पूर्वीच्या काळी या सगळ्या गोष्टी आपण करत होतो तेव्हा शाळा कॉलेजमध्ये आपले केस बघा किती चांगले होते आणि आता ना आपण लाईफस्टाईलच्या नावाखाली ह्या सगळ्या गोष्टी विसरलोय. वाढत्या धावपळीमुळे आपल्याला या गोष्टी करायला वेळ मिळत नाही आणि मग आपल्याला असं वाटतं की माझ्या केसांचं आरोग्य चांगलं राहिलेलं नाही आहे. तर ह्या गोष्टी खरोखर तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट मिळणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope या सगळ्या सांगितलेल्या टिप्स तुम्हाला नक्की युजफुल ठरतील आणि नक्की तुम्हाला आवडल्या असतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye.